मुळेगाव फाटा हैदराबाद रोड नगर येथे भीषण अपघात झाला या अपघातात एक जण जागीच ठार झाला असून एक जण किरकोळ जखमी झाला आहे मैताचे नाव नरसय्या गोस्की वय एकोणऐंशी राहणार कुमार स्वामीनगर शेळगी सोलापूर असे असून मैताचा नातू दिनेश श्रीनिवास गोस्की वय पंधरा हा बचावला असून दोघे जण जुना विडी घरकुलवरून शेळगीकडे जाण्यासाठी मुळेगाव क्रॉस रोडवरून आपली तेरा एच या टू रस्ता पार करत होते हैदराबादकडून सोलापूरच्या दिशेने जात असलेल्या हटकेश्वर या सिमेंट कंपनीची एम एच बारा एम व्ही बारा सत्याहत्तर या क्रमांकाच्या गाडीने भरधाव वेगाने येत उडवले घटनास्थळी बघ्यांची गर्दी जमा झाली तसेच घटनास्थळी पत्रकार अजमेर शेख यांनी रुग्णसेवक लादेन आणि कंट्रोल शंभर या नंबरवर घटनेची माहिती देऊन तात्काळ फोन लावून घेतला माहिती दिली असता लगेच काही मिनिटातच लादेन यांच्या मुलाने अँब्युलन्स घेऊन घटनास्थळ गाठले पोलीस ही घटनास्थळी दाखल झाले मयताचा पंचनामा करून मयत शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे घेऊन गेले घटनास्थळी मयत व्यक्तीच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती माझं नाव दिनेश कुस्की आहे मी रस्त्यावरून जायच्या वेळेस आम आमच्या आजोबा आज होती ते फोन बोलत होते मग आम्ही जायच्या वेळेस मग तिने येऊन धडकले मी, मी उडी मारून वाचलो होतो मग कुठला राहणार कुठल्याच मित्रनगर मध्ये मित्रनगर मित्रनगरमध्ये पुणेकडून चालू होता असं जाणार जायचं म्हणजे तुम्ही रस्ता पार पार करत होतो का पार करायला रॉस्किट चालू होत म्हणजे रस्ता पार करत असताना जीना उडवला त्या गाडी होती तू पण सोबत होता का म्हणजे मग तुला कुठे लागलं ला नाही गाडी कोण चालत होता आजोबा तू मागे बसलो होता मग तुला काय झालं नाही न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा आणि करा